मुंबईतील कमला मिल कंपाऊंडमध्ये टाइम्स टॉवरला लागलेली आग नियंत्रणात, वायर आणि एसीला लागलेल्या आगीमुळे झालं नुकसान. ठाण्यात वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पालिका आयुक्तांची पीडब्ल्यूडी आणि पोलीस वाहतूक अधिकाऱ्यांसोबत बैठक. वैतागलेल्या ठाणेकरांनी मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर केलं आंदोलन. प्रसिद्ध उद्योगपती गौतम अडाणी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर घेतली भेट, भेटीचं कारण गुलदस्त्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर रात्री गाठभेट, अर्धा तास चर्चा. राष्ट्रवादीच्या लाडकी बहीण जाहिरातीवरून मंत्रिमंडळ बैठकीनंतर चर्चा, एसओपी बनवण्याची फडणवीसांची भूमिका, राष्ट्रवादीचा सवाल, आक्षेप घेण्यासारखं काय? लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातीवरून महायुतीत रस्सीखेच, बारामतीत भाजपच्या होर्डिंगवर शिंदे यांचा फोटो पण अजित पवारांचा फोटो नाही. भाजपा जम्मू काश्मीर निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करणार, प्रकाशनानंतर अमित शहांची संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. रशिया युक्रेन युद्धात भारत मध्यस्थी करू शकतो, पुतीन यांचं वक्तव्य. भारत चीन, ब्राझीलसोबत सतत संपर्कात असल्याची माहिती. सिडकोतर्फे बेलापूर ते पेंधर मेट्रोच्या तिकिटात तेहतीस टक्क्यांपर्यंत कपात, उद्यापासून नवे दर लागू. मुंबईच्या चाकरमान्यांसाठी कोकण रेल्वेकडून गणेशोत्सवासाठी तीनशे दहा गाड्यांची सोय, सोळा सप्टेंबरपर्यंत गाड्यांमध्ये प्रथमोपचार चौक्यासुद्धा उपलब्ध. मुंबईमध्ये गणेशोत्सव दरम्यान बेस्टची चोवीस तास सेवा, उद्यापासून सोळा सप्टेंबरपर्यंत नऊ मार्गांवर सत्तावीस अतिरिक्त बसेस चालणार. लालबागच्या राजाला रिलायन्स फाउंडेशनकडून वीस किलो सोन्याचा मुकुट अर्पण, पाचू आणि रत्नांनी सजवलेल्या मुकुटाची किंमत तब्बल सोळा कोटी रुपये.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.